ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Gujarat हा भाजपचा बालेकिल्ला. हा भाजपचा बालेकिल्ला जरी असला तरी आता नुकत्याच झालेल्या निवडणुकीत भाजपचा दारुण पराभव झालाय आणि त्या जागी आपने जागा मिळवली आहे. पाहूयात सविस्तर ही माहिती. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. गुजरातसह चार राज्यांमध्ये घेण्यात आलेल्या पाच विधानसभा मतदारसंघातील पोटनिवडणुकीचे निकाल सोमवारी जाहीर झालेत. यामध्ये अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीने दोन जागांवर विजय मिळवला, तर भाजपा, काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसला प्रत्येकी एक जागा जिंकण्यात यश मिळालं. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा बालेकिल्ला असलेल्या गुजरातमध्ये भाजपाच्या उमेदवाराचा दारुण पराभव झालाय. गुजरातमधील विसावदर विधानसभा पोटनिवडणुकीत आपच्या उमेदवाराने भाजपा उमेदवाराचा तब्बल सतरा हजार मताधिक्याने पराभव केलाय. दरम्यान या पोटनिवडणुकीत कोणकोणत्या मतदारसंघात भाजपाला पराभवाचा धक्का बसला ते आज आपण जाणून घेऊयात. पश्चिम बंगालमधील कालीगंज, पंजाबमधील लुधियाना, पश्चिम गुजरातमधील विसावदर आणि केरळमधील निलांबूर या पाच विधानसभा मतदारसंघातील पोटनिवडणुकीसाठी गुरुवारी मतदान घेण्यात आलं होतं. त्यानंतर आज म्हणजे सोमवारी या पाचही जागांवरील मतमोजणी पार पडली. भाजपाने या पोटनिवडणुकीत आपली संपूर्ण ताकद पणाला लावून दिली होती. दुसरीकडे दिल्लीमधील पराभवानंतर अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीनेही पोटनिवडणूक प्रतिष्ठेची केली होती. तर काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसच्या नेत्यांनीही पोटनिवडणुकांमध्ये पक्षाच्या उमेदवारांसाठी आक्रमकपणे प्रचार केला होता. राजधानी दिल्लीवर सलग दहा वर्ष सत्ता गाजवल्यानंतर यावर्षी फेब्रुवारीमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीला राजधानीतील सत्तेतून दूर व्हावं लागलं. त्यानंतर गुजरात आणि पंजाबमधील पोटनिवडणुकीत आपला मोठं यश मिळालं आहे. गुजरातमधील विसावदर आणि पंजाबमधील लुधियाना मतदारसंघातील पोटनिवडणुकीत आपच्या उमेदवारांनी दणदणीत विजय मिळवला आहे. विसावदरमध्ये आपचे उमेदवार गोपाल इटालिया तब्बल सतरा हजार मतांनी विजयी झाले आहेत. तर पंजाबमध्ये आम आदमी पार्टीचे राज्यसभा खासदार संजीव अरोरा यांनी जवळपास बारा हजार मताधिक्यांनी विजय मिळवला आहे.
जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.